जीवाहून जास्त मोल असलेल्या सीतेचा त्याग करणं राजा रामचंद्राचं प्राक्तन होतं, तर जीवच असलेल्या राधेला सोडून जाणं कृष्णाला भाग होतं. कारण मनुष्य अवतार घेतलेल्या या देवांच्या नियतीत ते आधीच लिहून ठेवलेलं होतं. तरीही भारतीय संस्कृतीच्या उपासकांच्या नसा नसातून वाहणारे रामकृष्ण प्रेमाचा संदेश देतात. ही मानवी जीवनाचं प्रतिनिधित्व करणारी विसंगती नव्हे काय? हो, ही विसंगतीच. त्याला कारण आहे त्यांनी धारण केलेला मानवी अवतार. एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे. एक धागा सुखाचा, 100 धागे दुःखाचे. जरतारी हे वस्त्र माणसा तुझिया आयुष्याचे. हा मानवी जीवनाचा नियमच आहे. आणि वर वर वाटणारी ही विसंगती जो सृष्टीचालक आहे ना, तो मात्र सृष्टीच्या सुसंगतीसाठी निर्मित असतो किंवा या विसंगतीचा वापर एका महान सुसंगतीसाठी करत असतो असं आपल्याला म्हणता येईल. मात्र ही महान सुसंगती आपल्या साध्या डोळ्यांना दिसू शकत नाही किंवा व्यग्र मेंदूला आणि व्यस्त मनाला आकलन देखील होऊ शकत नाही. ती कळणं आपल्या आवाक्यात नसतं अशातला भाग नाही. मात्र त्यासाठी आवश्यकता असते निरागस मनाची आणि निरामय जीवनाची. त्यासाठी आवश्यकता असते सृष्टीचा एक घटक म्हणून आपलं व्यष्टीपण अर्थात आपलं व्यक्तीपण जपण्याची आणि याच धरतीवर समष्टी म्हणजेच समाज जोपासण्याची. कदाचित म्हणूनच कृष्ण म्हणतो, सृष्टी आहे तशीच पाहूयात, दृष्टी विकसित करूयात. शुभं भवतु. श्री कृष्णार्पणम् अस्तु.